Nana Shankarshet. नाना यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 रोजी मुरबाड, जिल्हा ठाणे येथे झाला. नानांचा काळ हा इंग्रजांविरुद्ध सुरू झालेल्या स्वातंत्र्ययुद्धाच्या आधीचा काळ. मुंबई हे शहर म्हणून आकाराला येण्याचा हा कालावधी. समृद्ध व्यापारामुळे हे शहर घडत होते आणि रोजगाराची संधी शोधण्यासाठी लोक या शहरात येत होते. नानांचे कुटुंब या अशा मुंबईत येणाऱ्या लोकांमधील अगदी सुरुवातीला आलेल्यांमध्ये म्हणायला हवे. त्यांचे पूर्वज बाबुलशेठ मुरकुटे 18व्या शतकात कोकणातून मुंबईत आले. मुंबईच्या आघाडीच्या व्यापाऱ्यांमध्ये त्यांची गणना होत असे. नानांचे वडील शंकरशेठजी ईस्ट इंडिया कंपनी व इंग्रजांचेही सावकार होते. सन 1800 मध्ये त्यांची एकूण संपत्ती 18 लाख रुपयांच्या घरात होती असे संदर्भ सापडतात. नानांची आई लहानपणीच गेली. त्यामुळे वडिलांनीच त्यांना मोठे केले. त्यावेळच्या पद्धतीनुसार घरीच मास्तर येऊन नानांना भारतीय आणि इंग्रजी असे दोन्ही पद्धतीचे शिक्षण देत असत. त्यामुळे मराठी, संस्कृत आणि इंग्रजी अशा तिन्ही भाषांवर नानांचे प्रभुत्व होते. या ज्ञानाचा उपयोग करून नानांनी आपला व्यापार यशाच्या शिखरावर पोहोचवला. नाना शंकरशेठ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. नाना हे खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते असे प्र. के. अत्रे यांनी म्हटले आहे. काही ठिकाणी असा उल्लेख आहे की आचार्य अत्रे यांनी नाना शंकरशेठ यांना शिरपेच न चढलेला मुंबईचा सम्राट म्हणजेच अनक्राउन्ड एम्पेरर ऑफ मुंबई असे म्हटले. मुंबईच्या सर्व क्षेत्राचा विकास करण्यामध्ये त्यांचे योगदान आहे. मुंबईत विविध संस्थांशी त्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध होते. 1845 साली एतदेशीयांच्या भागीदारीने पश्चिम भारतात वाफेच्या बोटीचा पाया घालणारी the Bombay Steamship Navigating Company उभारण्यात नानांचा पुढाकार होता. 1862 साली व्हिक्टोरिया गार्डन, आजची राणीची बाग, Agri Horticulture Society of Western India, Geographical Society अशा संस्थांच्या स्थापनेत नानांनी आपला सिंहाचा वाटा उचलला. रॉयल एशियाटिक सोसायटीच्या ग्रंथालयात विज्ञानावरील अनेक महत्त्वाचे ग्रंथ त्यांनी स्वतः घेऊन दिले. याव्यतिरिक्त शासकीय मध्यवर्ती वस्तुसंग्रहालय, Mercantile Bank, Central Bank of India, Central Bank of Western India यांसारख्या बँकांचीही उभारणी नानांच्या प्रयत्नातून केली. एकंदरीत या कालावधीत मुंबईत झालेल्या शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, आर्थिक बदलांवर नानांना आपला ठसा उमटविला. 1850 ते 1856 या काळात ते मुंबई प्रांताचे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष होते. मुंबई महानगरपालिकेचे सदस्य होते. 1857 साली स्थापन झालेल्या मुंबई विद्यापीठाचे ते पहिले फेलो होते. ब्रिटिश सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस हा सन्मान दिला होता. नानांचे शैक्षणिक कार्य. ज्या शिक्षणाने आपण घडतो ते शिक्षण आज सर्वांना सहज उपलब्ध नाही हे नानांनी जाणले होते. त्यासाठी शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी नानांनी प्रयत्न सुरू केले. 1822 साली त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या सोसायटीने 1822 साली त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या सोसायटीने मुंबई व मुंबईबाहेर अनेक शाळा सुरू केल्या. जगन्नाथ शंकरशेठ यांच्या शैक्षणिक कार्यात सदाशिवराव छत्रे आणि बाळशास्त्री जांभेकर यांनी सहकार्य केले. 1829 साली माउंटस्टुअर्ट एल्फिन्स्टन हे मुंबईच्या इलाख्याचे गव्हर्नर झाले. नानांची आणि एल्फिन्स्टनची ओळख झाली. एल्फिन्स्टन यांच्या शिक्षणविषयक कामांमध्ये नानांनी त्यांना मदतीचे आश्वासन दिले. या दोघांच्या प्रयत्नातून 1822 साली मुंबईची शाळा आणि शाळा पुस्तक मंडळीची स्थापना झाली. सर्वसामान्य शिक्षण न्याय्याचे असेल तर ते मातृभाषेतूनच दिले जावे याबद्दल दोघांचेही एकमत झाले. त्यामुळेच मराठी, गुजराती व हिंदी भाषांमध्ये प्रथमच क्रमिक पाठ्यपुस्तके छापली गेली. एल्फिन्स्टन इंग्लंडला परत जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांच्या सत्कारासाठी जो 3 लाखांचा निधी गोळा केला होता त्यातून 1824 साली एल्फिन्स्टन हायस्कूल सुरू झाले. 1834 साली त्याचे रूपांतर एल्फिन्स्टन महाविद्यालयामध्ये झाले. याच महाविद्यालयातून दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती रानडे यांसारख्या विद्वानांची पहिली पिढी तयार झाली. नानांचे एल्फिन्स्टन कॉलेजवर बरेच उपकार आहेत. रॉबर्ट ग्रँट हे मुंबई प्रांताचे गव्हर्नर होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 1845 साली ग्रँट मेडिकल महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली. त्याच वर्षी जे. जे. रुग्णालयाची निर्मिती झाली. 1851 साली संस्कृतचे शिक्षण सर्वांसाठी खुले करणारे पुणा संस्कृत महाविद्यालय, आजचे डेक्कन महाविद्यालय. 1855 साली पहिला कायदा महाविद्यालय.
1857 साली मुंबई विद्यापीठ, सध्या मुंबई युनिव्हर्सिटी, आणि जे. जे. स्कूल ऑफ आर्ट या संस्थांची निर्मिती त्यांच्याच पुढाकाराने झाली. दादाभाई नौरोजी, भाऊ दाजी लाड व वीणा मंडलिक यांनी 1845 साली स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीची मुंबईत स्थापना केली. नाना शंकरशेठ यांनी या सोसायटीत सर्व सहकार्य केले. मुंबईच्या शिक्षणाचा नानांनी आग्रह धरला. अर्थातच त्यावेळी आपली मुलींच्या शिक्षणाचा नानांनी आग्रह धरला. अर्थातच त्यावेळी त्यांना सनातनी लोकांकडून विरोध झाला. नानांनी आपल्या अधिकाराने हा विरोध मोडून काढला. आपल्या वाड्यात 1848 साली जगन्नाथ शंकरशेठ या नावाने मुलींची शाळा सुरू केली. जगन्नाथ शंकरशेठ यांच्या शैक्षणिक कार्याचे स्मारक म्हणून 1857 साली the Jagannath Shankarseth First Grade Anglo High School स्थापन केले. त्यांच्या मुलाने त्यांच्या स्मरणार्थ दहावीच्या परीक्षेत संस्कृत विषयात पहिला व दुसरा येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती ठेवली. नानांचे राजकीय कार्य. मुंबई प्रांताच्या कौन्सिलमध्ये निवडून आल्यावर नानांनी म्युनिसिपल ॲक्ट पास होण्यासाठी प्रयत्न केले. 1846 साली हा कायदा पास झाला. या कायद्याने मुंबईच्या आरोग्य आणि सुखसोयीची व्यवस्था करण्यासाठी स्वतंत्र म्युनिसिपल कमिशन नेमले. या कमिशनवर त्यांची नियुक्ती झाली. बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना होती. नाना शंकरशेठ आणि दादाभाई नौरोजी यांच्या पुढाकारातून 26 ऑगस्ट 1852 रोजी मुंबईला बॉम्बे असोसिएशन ही संस्था स्थापन झाली. या संस्थेचे अध्यक्ष म्हणून जगन्नाथ शंकरशेठ यांची निवड झाली. पुढे ही संस्था राजकीय चळवळीचे केंद्र बनले. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन 1885. 1861 साली लेजिस्लेटिव्ह कौन्सिलमध्ये एकदेशीयांना स्थान देण्याचे ठरले तेव्हा या परिषदेचे पहिले सदस्यत्व नानांनाच मिळाले आणि नाना अधिकृतरित्या भारतीयांचे प्रतिनिधी झाले. याच बॉम्बे असोसिएशनचे रूपांतर 1885 साली बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये झाले. पुढे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनच्या सभासदांनीच गोवालिया टँक येथे इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली आणि स्वातंत्र्य लढ्याला अधिकृतरित्या सुरुवात झाली.
ग्रँड ज्युरीमध्ये भारतीयांची नेमणूक व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. बॅरिस्टर पदवी असलेल्या व्यक्तींनाच स्मॉल कॉज कोर्टात खटले चालवण्याचा अधिकार होता. त्यांची फी अधिक असल्यामुळे सामान्य लोकांचे हाल होत होते. नानांनी प्रयत्न करून स्मॉल कॉज कोर्टात काम करण्यास वकिलांना परवानगी मिळवून दिली. नानांचे सामाजिक कार्य. सती प्रथेला विरोध. सतीच्या अमानुष प्रथेविरोधातही नानांनी आपला विरोध नोंदविला. सतीबंदीसाठी 1823 साली ब्रिटिश पार्लमेंटकडे जो अर्ज करण्यात आला होता त्यावर राजाराम मोहन रॉय आणि जगन्नाथ शंकरशेठ यांच्या प्रमुख सह्या होत्या. या सतीबंदीमुळे मुंबई इलाख्यात सनातन्यांकडून काही प्रतिक्रिया उमटल्या तर नाना ते सांभाळून घेतील यावर इंग्रजांचा विश्वास होता. म्हणून डिसेंबर 1829 मध्ये लॉर्ड बेंटिंकने सतीबंदीच्या कायद्यावर सह्या केल्या आणि हजारो वर्षांच्या क्रूर प्रथेचे उच्चाटन झाले. नानांच्या मालकीची प्रचंड मोठी जमीन होती. असे म्हणतात की आजच्या मरीन लाईन्स ते मलाबार हिल परिसरात ही जमीन होती. नानांनी ही जमीन शहराच्या उभारणीसाठी दिली. त्यावेळी मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्याची योग्य ती व्यवस्था शहरात नव्हती. नानांनी स्वतःची त्यासाठी जमीन दिली. अंत्यविधीसाठी लागणारी व्यवस्था तेथे लावून दिली. आजही त्याच नानांच्या मालकीच्या जागेवर मरीन लाईन्स येथे जगन्नाथ शंकरशेठ स्मशानभूमी उभी आहे. 1836 साली सोनापूर येथील स्मशानभूमी शिवडी येथे स्थलांतरित करण्याचा निर्णय सरकारने घेतला. त्यामुळे जनतेची गैरसोय होणार होती. तेव्हा नाना यांनी सरकारला भेटून असे न करण्याची विनंती केली. तेव्हा गव्हर्नरने आपला निर्णय रद्द केला. विठ्ठलाच्या मूर्तीची विटंबना केल्यामुळे 1837 साली भिवंडी येथे हिंदू-मुस्लिम दंगली झाल्या होत्या. न्यायालयाने हिंदूंच्या विरोधात निकाल दिला होता. त्यावेळी हिंदू लोक नाना शंकरशेठ यांच्याकडे गेले तेव्हा त्यांनी मुंबई प्रांताचे गव्हर्नर सर रॉबर्ट सिर्पी यांची भेट घेतली व त्यांना खटल्याची फेरतपासणी करावयास भाग पाडले. न्यायालयाने दंगेखोरांना कडक शिक्षा सुनावली व हिंदू लोकांना न्याय मिळवून दिला. मुंबईत वाढत चाललेल्या लोकसंख्येमुळे पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. हा प्रश्न सोडवण्यासाठी नानांनी विहिरी व तलावाची योजना तयार केली. याच त्यांच्या प्रयत्नामुळे मुंबईत नाट्यगृह, दवाखाने, धर्मशाळा, मंदिरे आणि चिंचपोकळी येथे गॅस कंपनी सुरू झाली. जगन्नाथ शंकरशेठ यांनी मॉरिशसमधून महाराष्ट्रात ऊसाचे बेन आयात केले होते.
जगन्नाथ शेठ व जमशेदजी जीजीभॉय यांनी 1843 साली ग्रेट ईस्टर्न रेल्वे कंपनीची स्थापना केली होती. 16 एप्रिल 1853 रोजी आशियातील पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे दरम्यान धावली. या रेल्वेसाठी नानांनी केलेले प्रयत्न महत्त्वाचे होते. म्हणूनच या पहिल्या रेल्वे प्रवासात जे काही 14 निमंत्रित मान्यवर होते, त्यात नानांचाही समावेश होता. एवढेच नव्हे तर बोरीबंदर स्थानकाच्या इमारतीवर आजचे CSMT आजही ज्या एकमेव भारतीयाचा पुतळा आहे, तो नानांचा आहे. पुढे हा रेल्वे मार्ग कल्याणपर्यंत वाढविला. पुणे ते मुंबई रेल्वेसाठी देखील नानांनी प्रयत्न केले. जे GIP रेल्वेच्या संचालक मंडळाचे सदस्य होते. ते GIP रेल्वेच्या संचालक मंडळाचे सदस्य होते. 1857 सालच्या उठावात क्रांतिकारकांना मदत केल्याचा आरोप नानांवर झाला. त्यात नानांची चौकशीही झाली, पण काही पुरावे न आढळल्याने त्यांच्यावर कारवाई मात्र झाली नाही. धन्यवाद.